मध्ये पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या विरोधी पथकानं सव्वीस सात दोन हजार तेवीस रोजी एक कारवाई करण्यात आली आणि या कारवाईमध्ये जी गुप्तचर विभागाकडून त्यांना माहिती मिळाली होती त्या माहितीमध्ये तळेगाव दाभडे या स्टेशन भागामध्ये दोन गुन्हेगार प्रवृत्तीच्या व्यक्तींना पकडण्यात आलं आणि त्यांचा पुढील तपास करत असताना अजून पाच जण हे त्या तपासामध्ये पकडण्यात आले एकूण सात गुन्हेगार प्रवृत्तीच्या व्यक्तींना पकडलं आणि त्यांच्याकडून नऊ पिस्टल बेचाळीस जिवंत काडतुसे कोयते अशा वेगवेगळी शस्त्र जप्त करण्यात आली आणि अध्यक्ष मोदय हा संपूर्ण तपास होत असताना यामध्ये हे संबंधित गुन्हेगार कोण आहेत यांची पार्श्वभूमी काय आहे तर ही सर्व गुन्हेगार यांच्यावरती खून खुनाचा प्रयत्न जाळपोळ खंडणी बेकायदेशीर हातरे बाळग बाळगणे लूट वाहनांची तोडफोड करणे असे सराईत गुन्हेगार पार्श्वभूमीच्या असलेल्या या ही संपूर्ण शस्त्र जप्त करण्यात आली आणि हा तपास पुढं होत असताना या तपासामध्ये जे काही समोर आले त्यामध्ये हे संपूर्ण शस्त्र किंवा या पिस्टल कुणाकरता आणल्या तर हे लोकप्रतिनिधी असलेल्या सुनील शेळकेला मारण्याकरता घेऊन आलेलो आहोत असं पोलिसांना त्यांनी त्यांच्या जबाबामध्ये तपासामध्ये सांगितलेलं आहे अध्यक्ष मोदय हे सर्व गुन्हेगार कुठले आहेत हे गुन्हेगार तळेगाव दाभाडे वडगाव पिंपरी मधले काळेवाडी जालना आणि मध्य प्रदेश या भागातले एक सर्व गुन्हेगार आहेत की ज्या गुन्हेगारांशी माझा कुठला संबंध नाही मी यांना ओळखतही नाही किंवा हे कुठले राजकीय किंवा व्यावसायिक माझे हितशत्रू देखील नाही आहेत आणि मग ही संपूर्ण बाब गांभीर्यानं पाहत असताना पोलीस विभागानं जो काही तपास केला मी त्यामध्ये नक्की समाधानी आहे परंतु अध्यक्ष महोदय ह्या गुन्हेगारांची माहिती घेतली तर हे गुन्हेगार हलाकीच्या परिस्थितीमध्ये राहणाऱ्या किंवा सर्वसामान्य कुटुंबातले सर्व गुन्हेगार आहेत आणि ह्या गुन्हेगारांना जर हे सगळे शस्त्र विकत घ्यायचे किंवा त्यांना इतर ठिकाणी जाय करायचं हा जो काही खर्च आहे हा लाखो रुपयाचा खर्च आहे आणि ह्या गुन्हेगारांना ज्या वेळेला पोलीस विभागाने कारवाई केली त्यांना मोक्याच्या अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई करून त्यांना जे काही शासन द्यायला पाहिजे ते शासन देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला परंतु हा मोक्यातून देखील सुटण्याकरता चांगले प्रतिष्ठित असे वकील त्या ठिकाणी उभे केले की जे लाखो रुपये फी एका वेळेला उभे राहण्याची घेतात मग या सगळ्या गुन्हेगारांच्या माग एवढे लाखो रुपये खर्च करून यांना अभय देणारी व्यक्ती कोण आहे आणि माझा अध्यक्ष मोदय माझा स्पेसिफिक मंत्री मोदयांना प्रश्न आहे की अशा पद्धतीने सराईत गुन्हेगारांना कुणी माझ्या हत्येकरता पाठवलं आणि यांना कोण पोचत आहे यामध्ये खऱ्या अर्थानं मुळात जायला पाहिजे खोलामध्ये जायला पाहिजे गुन्हेगारांना पकडलं त्यांच्यावर कारवाई केली आजही त्यांना जेलमधून बाहेर आल्यावरती तडीपारी केली आणि तडीपारी केल्यानंतर सुद्धा काही गुन्हेगार आजही त्या हद्दीमध्ये जिथं ज्यांना हद्दी बंद केली तिथं येतायत पण अशा लोकांवरती आपण काय अंकुश ठेवणार जे कोणी व्यक्ती आहेत यावरती आपण सखोल चौकशी करणार का हा माझा स्पेसिफिक मान्य मंत्री प्रश्न आहे अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्य श्री सुनील शेळके यांनी काही लक्षवेधी मांडलेली आहे ती अतिशय आपण सविस्तर माहिती ह्या संपूर्ण घटनेची आपण दिलेली आहेच अध्यक्ष मध्ये आपण पंचवीस जून दोन हजार तेवीस ला आपल्या गुप्तचर यंत्रणेकडनं एक इन्फॉर्मेशन आपल्याला प्राप्त झाली आणि त्या इन्फॉर्मेशनच्या आधारे आपण तळेगावमधील येथील तळेगावमधील आपण दोन व्यक्तींना एक चार पिस्तूलसोबत आपण त्यांना अटक केली अटक केल्याच्यानंतर फर्दर इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्याच्यामध्ये अजून काही व्यक्तींचा समावेश आहे असं लक्षात आल्याच्यानंतर अन्य तीन अठ्ठावीस जून लगेचच तीन दिवसानंतर आपण अठ्ठावीस जून दोन हजार तेवीसला आपण अजून तीन व्यक्तींना आपण त्याच्यामध्ये अटक केली त्याच्याकडनं त्यांच्याकडनं काही काढतुसं आणि काही पिस्तूल आपण त्यांच्याकडनं आपण तिथे आढळले आहे त्यांच्याकडून आपण आपल्याकडे जमा केलेली आहेत लक्षात आलं की हे सगळे जे कोणी गुन्हेगार होते, ला होते ते एम पीला गेले होते एम पीवरनं त्यांनी एका व्यक्तीकडनं तिथे देवराज नाव देवराज नावाचा एक व्यक्ती आहे त्याच्याकडनं त्यांनी हे सगळी पिस्तल विकत घेतली होती आणि त्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये देखील यू पी गव्हर्नमेंटच्या म्हणजे पी क्षेत्रामधला तो देवराज म्हणून हा व्यक्ती आहे आणि सदर त्या सरकारला देखील आपण त्या बाबतीमध्ये सगळी माहिती आपण दिलेली आहे आणि त्यांच्यावरती आपण कारवाई केली आहे आणि त्याची लुकआउट नोटीस आपण दिलेली आहे अद्यपासून दे विषय अतिशय गंभीर आहे ज्यावेळेस नागरिकांच्या सुरक्षेचा सुरक्षेची जबाबदारी ही पोलीस विभागाची असताना अर्थातच नागरिकांचं लोकप्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधींचे सुरक्षेची जबाबदारी देखील आमच्या आपल्या सरकारची आहे आणि ह्या सर्व गुन्हेगारांवरती आपण मकोका दाखल केला मकोका दाखल केल्यानंतर दीड वर्ष हे अटकेमध्ये होते दीड वर्षानंतर ह्यांना बेल मिळाली बेल मिळाल्याच्या नंतर ह्यांना आपण तडीपार केलं तडीपार यांना आपण दोन वर्षाकरता आपण ह्यांना तडीपार केलेलं आहे आणि तडीपारीनंतर देखील सन्माननीय सदस्य सुनीलजी सळके आणि ज्यांच्या विरोधामध्ये ते कारवाई करण्याकरता किंवा ज्यांचा घातपात करण्याच्या उद्देशाने ते आले होते त्यांचं असं म्हणणं आहे की तडीपार असताना देखील त्याच्यापैकी काही गुन्हेगार हे पुणे जिल्ह्यामध्ये लपून छपून येत असतात तर आपल्याला कल्पना आहे की ज्या ठिकाणी आपण त्यांना तडीपार करतो त्या संबंधित पोलीस स्टेशनला त्यांनी दर सात दिवसांनी त्यांनी स्वतः जाऊन तिथे सही करायची असते त्यांनी रजिस्टर तिथे करायचं असतं आणि परंतु तरीसुद्धा या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन शेवटी मागणी अशी आहे की ह्याच्यामध्ये मूळ सूत्रधार कोण आहे तर ह्या जे काही सात लोकांना आपण अटक केलेली आहे त्यांना ज्यांनी काही पैसे पुरवले होते त्या व्यक्तीला देखील आपण अटक केलेली आहे परंतु ह्याच्यामध्ये अजून ॲडिशनल इन्फॉर्मेशन आपल्याकडे काही प्राप्त होते का ती नक्कीच आपण त्याची फर्दर चौकशी आपण करू कारण आपण ह्याच्यामध्ये चार्जशीट दाखल केली होती परंतु ॲडिशनल इन्फॉर्मेशन जर का समान्य सदस्यांमध्ये आपल्याकडे असेल तर आपण मला ती द्यावी अर्थातच या विषयाचं गांभीर्य लक्षात घेता आवश्यक असल्यास ह्याच्यामध्ये पुढच्या सात दिवसांमध्ये आम्ही निर्णय घेऊन एस आय टी स्थापन करण्याचे देखील आम्ही निर्णय घेऊ यामध्ये जोपर्यंत आपण टीचा आता उल्लेख केला की जोपर्यंत आपण टी नेमत नाही किंवा याच्यामध्ये तपासात काही बाबी माझ्या निदर्शन आल्या आहेत माहिती मिळत नाही तोपर्यंत आपल्याला पुढे जाता येणार नाही पण माझी विनंती अशी की आज आपण टी नेमणार अशा पद्धतीने मला आश्वासित केलं तर मी संपूर्ण माहिती तुम्हाला या विभागाला संपूर्ण देईल पण माझी विनंती की आपण या संबंधीमध्ये किंवा या संप सर्व घटनेमध्ये आपण टी नेमलीच पाहिजे आणि यामध्ये आपल्याला खोलामध्ये जाऊन वरद हा आपल्याला शोधला पाहिजे म्हणून माझी विनंती आहे की आपण करावी महोदयांना मी आश्वासित करतो अध्यक्ष आपल्या माध्यमातून चौकशी करत असताना जे कोण मूळ सूत्रधार आहे तो पकडेपर्यंत आम्ही कुठेही ह्याच्यामध्ये हलगर्जीपणा होणार नाही शेवटी आपल्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि विशेष म्हणजे चौकशीमध्ये हेही लक्षात आलेलं आहे की सामान्य सदस्य आणि त्यांचे काही कुटुंबियांचे देखील तिथे काही फोटो आढळले होते त्यांचे काही कार्यकर्त्यांचे फोटो आढळले होते त्यांना देखील तिकडे धोका आहे आणि विषय अतिशय गंभीर आहे आणि म्हणून या अनुषंगाने मी सात दिवसाचा अवधी आपण मागितला होता परंतु या आपली मागणी लक्षात घेता अध्यक्षमध्ये या संबंध प्रकरणामध्ये एसआयटीची स्थापना करण्यात येईल